नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझ्याकडं सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, शेतकरी, दहावी बारावी म्हणजे सर्व समाजासाठी माझ्याकडं वधूवर आहे. फ्रेश आहे, घटस्फोटित सर्वच आहे. तर माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये तीन नंबरचं ऑफिस आहे. माझं ऑफिस रोज चालू असतं. ऑफिसचा वेळ आहे सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. त्याचबरोबर माझ्याकडं एक चांभार समाजाची मुलगी आलेली आहे. मुलीचं शिक्षण चांगलं झालेलं आहे. मुलगी सध्या जॉब करते आहे. मुलीचं वय पंच्याण्णवचा जन्म आहे. तर मुलगी दिसायला पण सुंदर आहे आणि तिला असा एक वेल सेटल मुलगा असावा. तर या मुलीचं म्हणजे वय पण एवढं काही नाही आहे. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर संपर्क करू शकतात. त्याचबरोबर आपला ऑफिस रोज चालू असतं, कधीही बंद नसतं. तर तुम्ही ऑफिसला सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिसला कधीही येऊ शकता. रविवारीसुद्धा ऑफिस चालू असतं. आणि आपल्या ऑफिसचा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. तुम्ही मला कधीही कॉल करू शकतात, पण आठच्या नंतर मी कोणाचेही कॉल घेत नाही. तर कृपया आठच्या नंतर मला कोणीही फोन करू नये. आणि आपल्या ऑफिसचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि सर्वांना एवढंच कळकळून सांगायचं आहे की कोणीही मला आठच्या नंतर कॉल करू नये. सर्वांनी मला सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही कधीही कॉल करू शकता. मी कधीही तुमचे फोन घेऊ शक घेणार, पण आठच्या नंतर मी कोणाचेही फोन घेत नाही, कारण की मला लोक कधीही कॉल करतात, एकला, दोनला, तीनला. तर अशा वेळेस कॉल केला तर मी कसं तुमचा फोन घेणार? तर कृपया हात जोडून कळकळीची विनंती तुम्हाला सर्वांनाच की मला तुम्ही आठच्या नंतर कोणीही कॉल करू नये. धन्यवाद.